राज्यातील अकृषी विद्यापीठीय आणि अशासकीय अनुदानित महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सोमवारी महाराष्ट्र विद्यापीठ कर्मचारी महासंघ व महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन सेवक संयुक्त कृती समितीच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आला. त्यामुळे विद्यापीठातील सर्व कामकाज ठप्प पडले होते. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र विद्यापीठ कर्मचारी महासंघ व महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन सेवक संयुक्त कृती समितीच्या वतीने दीर्घकाळापासून शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या प्रश्नांबाबत पाठपुरावा केला, परंतु अद्यापपर्यंत मागण्यांची पूर्तता झाली नाही. जानेवारी दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार वीस या अठरा महिन्यांची थकबाकी शासकीय, निमशासकीय, इतर विभागांमधील पात्र कर्मचारी आणि अशासकीय अनुदानित महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे देण्यात येणार आहे त्याचप्रमाणे देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने गठीत राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या शिफारशीनुसार सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दहा, वीस व तीस वर्षाच्या सेवेनंतरची तीन लाभांची योजना उच्च शिक्षण संस्थेतील आणि महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करावे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महाविद्यालयीन व विद्यापीठीय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पाच दिवसाचा आठवडा लागू करण्यात यावा. अकृषी विद्यापीठातील उर्वरित सातशे शहाण्णव पदांचा सातवा वेतन आयोगाच्या सुधारित वेतन संरचनेचा शासन निर्णय तात्काळ निर्गमित करावा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
सोळा नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे अकृषी विद्यापीठ आहे आणि त्याचप्रमाणे त्याच्याशी संलग्नित जे महाविद्यालय आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे. त्यामध्ये सोळा तारखेपासून आम्ही काळ्या फिती लावून निदर्शनं करून आमचं आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे. या संपाच्या माध्यमातून आम्ही शासनाला आमच्या ज्या मागण्या आहे, एक वर्षा जवळपास दोन तीन वर्षापासून आमच्या सगळ्या ला मागण्या प्रलंबित आहे आणि वारंवार निवेदनं, बैठका, त्यानंतर मंत्री महोदयांची भेट घेतली, परंतु अनेकदा त्यांनी आश्वासन देऊनसुद्धा आमच्या ज्या मागण्या आहे त्या प्रलंबित मागण्या अजून अद्यापपर्यंत आम्हाला पूर्ण केलेल्या नाही. यासाठी आता कर्मचाऱ्यांमध्ये अत्यंत असंतोष निर्माण झाला. सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना आहे, त्यानंतर सातशे शहाण्णव कृषी विद्यापीठातील लोकांना अजून सातवा वेतन लागू झाला नाही आहे. पाच दिवसाचा आठवडा सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहे, परंतु विद्यापीठाच्या बाबतीत आणि महाविद्यालयाच्या बाबतीत ते अजूनही निर्णय घेतलेला नाही आहे. अशा ज्या काही आठ दहा मागण्या आहे आमच्या, त्यामध्ये प्रमुख मागण्या आमच्या आहे की सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना जी रद्द केली दोन हजार अठरामध्ये ते पुनर्जीवित करून, कारण त्याच्या त्यामुळे अनेक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांवर वसुलीची टांगती तलवार आहे आणि अनेक लोकांच्या सेवानिवृत्तीचे पेन्शन केसेस ज्या आहे त्या अद्याप होऊ शकल्या नाही आणि सातशे शहाण्णव लोकांना अजूनही म्हणजे वेत वेतन आयोग लागला नाही. त्याचप्रमाणे एक एक जानेवारी दोन हजार सोळापासूनची जी अठ्ठावन्न महिन्याची थकबाकी होती ती थकबाकीसुद्धा केवळ फक्त म्हणजे विद्यापीठातील नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांना नाकारलेली आहे. या संपूर्ण गोष्टीच्या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये असलेला असंतोष या आंदोलनाच्या माध्यमातून बाहेर आलेला आहे. आ, एवढं ल- निश्चित आहे की हे आंदोलन आता कुठे थांबणार नाही, अत्यंत तीव्र पद्धतीनं हे आंदोलन करण्यात येईल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.